Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी साईनाथ खानसोळे यांच्या समर्थनात मुदखेडमध्ये भव्य सर्वपक्षीय मोर्चा, शासनाविरोधात उसळला जन आक्रोश. मुदखेड तहसील कार्यालयावर आज शेतकरी बांधवांनी शासनाविरोधात प्रचंड आक्रोश व्यक्त करत भव्य सर्वपक्षीय मोर्चा काढला. वासरी येथील शेतकरी साईनाथ मारुती खानसोळे यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयात दाखल झालेल्या मोठ्या जनसमुदायाने शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, साईनाथ खानसोळेंना तात्काळ मुक्त करा, जय जवान जय किसान अशा घोषणा देत प्रशासनाचा निषेध नोंदविला. मोर्चाने संपूर्ण मुदखेड शहर ढवळून काढले. 27 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय परिसरात घडलेल्या घटनात साईनाथ खानसोळे यांनी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानातील विलंबाविरोधात आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने संतप्त व्यक्त करत जय जवान जय किसानच्या घोषणा देत तहसीलदारांच्या गाडीवर फावड्याने प्रहार करून काचा फोडल्या होत्या. या घटनेनंतर प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखवून अटक केली. याच पार्श्वभूमीवर आज शेतकरी संघटना, युवक नेते तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी एकत्र येत प्रशासनाविरोधात मोठा मोर्चा काढला. शेकडो शेतकऱ्यांच्या सहभागाने घेतलेल्या या मोर्चाने शेतकरी एकात्मेचे सामर्थ्य दाखवून दिले. मोर्चाचे नेतृत्व स्थानिक शेतकरी व विविध संघटनेचे कार्यकर्त्यांनी केले होते. मोर्चाच्या शेवटी शिष्टमंडळाने तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना निवेदन दिले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
जब जब फडणवीस डरता है, पुलिस को आगे करता है. साईनाथ खानसोळेची सुटका, साईनाथ खानसोळेची सुटका, साईनाथ खानसोळेची सुटका. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, अतिवृष्टीचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे. अरे कोण म्हणताय देत नाही? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? काल वासरी येथील शेतकरी, एक मिनिट. काल वासरी येथील शेतकरी साईनाथ खानसुळे यांनी मुदखेड तहसीलदार कार्यालयावर येऊन तहसीलदारांची बाहेर असलेल्या गाडीची नासधूस केली. थोडक्यामध्ये त्याचं कारण असं होतं की देवेंद्र फडणवीसांनी दिवाळीच्या अगोदर जे शेतकऱ्यांचं पुराच्या पाण्यानं नुकसान झालं, त्या पाण्यानं नुकसान झाल्याच्या नंतर जे फसवं पॅकेज जाहीर केलं, त्या पॅकेजमधनं शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नाहीये.
आणि मोठ्या प्रमाणावरती आस लावून बसलेल्या, डोळे लावून बसलेल्या सरकारकडे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती मनाचा त्या ठिकाणावरती भंग झाला की आम्हाला जे भेटणार आहे ते भेटलं नाही आणि पदरामध्ये काय पडलं तर फक्त निराशा पडली. कोणतंही 31,000 कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांना भेटलं नाही. आणि म्हणून हवालदिल झालेल्या शेतकरी पुत्राने काल सरकारच्या विरोधातला रोष म्हणून, एक प्रतिक्रिया म्हणून काल तहसीलदारांची गाडी कार्यालयावरती येऊन फोडली आणि त्या ठिकाणावरती शेतकऱ्यांच्या भावना मांडल्या. पण देवेंद्र फडणवीस हे जुलमी आहेत, शेतकऱ्यांना सातत्यानं तुच्छ लेखत असतात आणि उद्योगपतींच्या पाया पडत असतात. ही देवेंद्र पंत फडणवीसांची ही ओळख आहे. त्यांनी त्याच पद्धतीनं पोलिसांना सांगून 353 आणि इतर गुन्हे शेतकऱ्यांवरती दाखल करून काल रात्रीपासून शेतकऱ्याला उपाशी पोटी त्या ठिकाणावरती डांबून ठेवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व पक्षीयांची आणि आज तालुक्यातील सर्व शेतकरी इथं एकवटलेले आहेत आणि सर्वांची ही मागणी आहे की तात्काळ जर कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं म्हणून शेतकऱ्याला जर तुरुंगामध्ये टाकल्या जात असेल आणि बाहेर टगे बलात्कारी जर रस्त्यावरती मोकाट सुटत असतील तर हे सरकार खरंच शेतकऱ्यांचं आहे का, तर अजिबात नाही. त्यामुळे आज आमची ही मागणी होती की त्यांना तात्काळ त्यांची जमानत करावी, MCR देऊन त्यांना कोर्टामध्ये सादर करून त्यांना ओव्हर जमानत करून सोडून दिल्या जावं. आणि जर हे झालं नाही तर उद्या याच ठिकाणावरती तालुक्यातल्या हजारो शेतकरी येतील, जिल्ह्यातले शेतकरी येतील, कारण शेतकऱ्यांच्या मनामध्ये रोष आहे. जिल्ह्याचे नेते जे काही तथाकथित आहेत त्यांच्या पेपरमध्ये सुद्धा असत्यप्रभा नावाचा एक तकलादू पेपर या जिल्ह्यामध्ये छापला जातो पॉम्पलेट सारखा. त्या पेपरमधनं या शेतकऱ्यांच्या वेदनांना स्टंटबाजी म्हणण्याचं नालायक कृत्य घडलेलं आहे. त्याचा सुद्धा निषेध आम्ही या ठिकाणावरती करून होळी करणार आहोत. त्यामुळं साईनाथ खानसोळेंच्या पाठीमागे आम्ही सर्वजण आहोत आणि जर त्याची येत्या 24 तासामध्ये जमानत होऊन सुटका झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं केलं जाईल, कारण ते स्वतःसाठी नाही तर सर्वांसाठी लढत होते. एवढंच या ठिकाणावरती सांगतो. प्रश्न.
तहसीलदार साहेब सांगितले की ज्यांचं दिवाळीचा अगोदरच त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले.
नाही ना, मुळात तहसीलदारांनी सांगितलेली माहिती चुकीची नाही नंबर 1. पण साईनाथ खानसोळेंनी केलेलं जे काही आंदोलन होतं तेही चुकीचं नाहीये. त्याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस म्हणाले प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 3.5 लाख रुपये भेटणार आहेत, पण कसे भेटणार आहेत हे त्यांनी सांगितलं नाही. तर ते मुळात मिळाले किती, तर 7,400 ते 7,500 रुपये मिळाले. 2.5 एकरामध्ये 7,000 रुपयाचं 7,500 रुपयामध्ये शेतकऱ्यानं दिवाळी साजरी कशी करायची, त्याच्या बी बियाण्याची भरपाई कशी करायची, आणि म्हणून ही शेतकऱ्यांमधली खंत आहे. त्यामुळे त्याला भेटलेत पैसे, पण किती भेटलेत तर 7,000-7,500 रुपये भेटलेत, 6,000 रुपये भेटलेले आहेत, पण त्याचं नुकसान जे झालेलं आहे ते 6 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं त्यानं उचललेलं कृत्य हे योग्य होतं आणि महाराष्ट्राचा नेपाळ येणाऱ्या काळामध्ये करायला देवेंद्र फडणवीसांनी भाग पाडू नये, हेच तुमच्या प्रश्नाला उत्तर राहील. हा.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं, तो पेपर ऑब्जेक्शन घेण्या एवढा मोठा नाहीच आहे. तो पेपर पूर्वी राजे महाराजे स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी, कर्तृत्व नसलेले राजे महाराजे स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी पगारी भाट ठेवायचे, भाट दरबारामध्ये. तर आता लोकशाहीमध्ये हे लोकांना लुटून मतं चोरून निवडून आलेले जे नेते आहेत ते स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी असे पॉम्पलेट सारखे तकलादू पेपर चालवतात. आजचा पेपर उचलून बघा ना, त्याच्यात बातम्या कमी, स्वतःच्या म्हणजे स्वतःच्याच बगल बच्चांनी आणि लाभार्थी काय माफियांनी त्यांच्याविषयी दिलेल्या नुसत्या जाहिराती आहेत पेपरला, दुसरं काहीच नाहीये. मग तो जाहिरातबाज, माफियाबाज असा भाटगिरी करणारा पेपर शेतकऱ्यांना स्टंटबाजच म्हणेल. त्याच्यावर कारवाई करणं एवढा मोठा पेपर नाहीये. मी तर विनंती करतो होळी बी करू नये, तो नालीत टाकू आपण तो पेपर, तो नालीत टाकायच्या लायकीचा पेपर आहे. हा, ते गटारात टाकून, बरं ठीक आहे. हा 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 तर तो असा त्याच्यावर काही मोठी करणं एवढा मोठा पेपर नाही तो. हा.
ते पेपर
येथील शेतकरी साईनाथ खानसोळे यांनी काल जे क्रांतिकारक पाऊल त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर शेतकऱ्याच्या भल्यासाठी जे सर्वसामान्य शेतकऱ्याची भावना आहे त्या भावना व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी एवढं मोठं क्रांतिकारक पाऊल उचललं आणि या साईनाथ खानसोळे या शेतकऱ्याच्या मागं या ठिकाणी सर्व शेतकरी, सर्व पक्ष, सर्व शेतकरी त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. हे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. खरं तर या देशामध्ये जो आपल्या जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, या ठिकाणी आपल्या हक्क मागण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन करत असताना त्याच्यावर एवढे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना कालपासून जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलंय. त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो. आम्ही तहसीलदार आणि PI यांना विनंती केलेली आहे की त्यांच्यावरले गुन्हे तात्काळ मागे घेण्याच्या संदर्भातली आपण प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा आज जे काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित असलेत उद्या जर हे गुन्हे मागे नाही झाले आणि त्यांची जमानत झाली नाही तर हजारोच्या संख्येनं फक्त या तालुक्यातच नाही तर त्या जिल्ह्यामधून आणि आजूबाजूच्या परिसरामधून सुद्धा शेतकरी मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी येतील. आणि इथं सांगितल्याप्रमाणे खरं तर एवढी मोठी ही घटना असताना या भागाचे आमदार, या भागाचे लोकप्रतिनिधी, या माजी मुख्यमंत्री या भागातून येत असताना या शेतकऱ्यांच्या भावना आहेत आणि यांना या प्रसंगात सहानुभूती देण्याच्या ऐवजी एक स्टंटबाज म्हणून त्यांना त्या पेपरमध्ये बातमी देण्यात आली. खरं तर यांना लाजा वाटल्या पाहिजे की जे पेपर, जसं बालाजीरावनं सांगितलं की पहिले भाटगिरी करणारे एखादे राजे महाराजे आपल्या दरबारात ठेवत होते, फक्त आणि फक्त भाटगिरी करणारा पेपर सत्यप्रभा या ठिकाणी आहे, त्याला दुसरं कोणीच वाचत नाही. फक्त आणि फक्त याच्या स्वतःची वाहवा करण्यासाठी ते पेपर त्या ठिकाणी काढलेला आहे. पण हे करत असताना त्यांनी एवढी तरी त्या ठिकाणी शरम बाळगायला पाहिजे होती की शेतकऱ्याला आपण एवढ्या खाली जाऊन नैतिकता एक नावाची गोष्ट असते, ते सगळं नैतिकता गमावून बसलेल्या नेत्यानं आणि मतचोरी करून निवडून आलेल्या या माणसांनी या ठिकाणी शेतकऱ्याची अवहेलना करण्याचं खूप मोठं पाप या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं खरं तर त्या पेपरची इथं होळी करणार आहोत, पण आता सांगितल्याप्रमाणे ते होळी करायच्या देखील लायकीचा पेपर नाही, नालीमध्ये फेकून द्यायच्या लायकीचा तो पेपर आहे. पण सगळ्याच्या भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करण्यासाठी त्या पेपरची होळी करणार आहोत आणि लवकरात लवकर त्यांची जमानत होण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाला आम्ही भेटणार देखील आहोत.
ही घटना झालेली आहे तो शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. एक शेतकऱ्यांचा मुलगा ज्याच्या या सरकारने जी फसवणूक केली, सरकारनं या शासनाने शेतकऱ्यांना सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी आम्ही खूप काही तुम्हाला अनुदान देऊ, तुमची दिवाळी गोड करू, परंतु त्यांनी टाकलेली तुटपुंजी मदत ही खरोखरच सर्व शेतकऱ्यांची थट्टा करण्यासारखी आहे. मी या निमित्ताने त्यांचा निषेध, शासनाचा निषेध नोंदवतो. काल जे आमचे साईनाथ पाटील यांनी जो कृत्य केलं ते कृत्य गैर नसून त्यांच्या ज्या भावना, शेतकऱ्यांच्या भावना आहेत, त्या शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्यानंतर त्यांचा राग कुठेतरी अनावर झाला होता, त्यानंतर ही केलेली घटना आहे. परंतु एकीकडे शासन फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची फसवणूक करते, ते शासन चांगलं आहे आणि एखाद्या आमच्या शेतकऱ्याच्या पुत्रानं जर एखाद्या म्हणजे कुठला तोडफोड जर केली तर त्याच्यावर ज्याचं गुन्हे नोंदवून त्याला डांबून ठेवणं हे गैर आहे. या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो की यापुढे आज आम्ही सर्व पक्षीयांच्या वतीने हे आंदोलन साईनाथ खानसोळे यांच्यावरती गंभीर गुन्हे मागे घेण्यासंदर्भात तहसीलदारांना निवेदन दिलं, याचा विचार करतो असे तहसीलदार साहेबांना आम्हाला आश्वासन पण दिलं. गंभीर गुन्हे होणार नाही याची काळजी घेतो असे आम्हाला आश्वासन दिल्यानंतर याच्या पुढे जर गंभीर गुन्हे जाऊन जर आमच्या शेतकऱ्यावर अन्याय झाला तर याच्यानंतर तालुक्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू असं मी सर्व पक्षीयांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि या आजच्या आमच्या सांगण्यावरून जे शेतकऱ्यांच्या भावना आहेत त्या शासना दरबारी पाठवण्यासाठी तहसील प्रशासन आणि आम्हाला विनंती केल्यानंतर तहसील प्रशासनाने आमच्या भावना शासनाला लवकरात कळवाव्या आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात एवढीच अपेक्षा आहे. आणि साईनाथ खानसोळे यांना त्वरित सोडण्यात यावं ही मागणी आमची प्रामुख्याने आहे. आणि आता या तालुक्यातील सर्व जे काही शेतकरी या का म्हणजे आजच्या या याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झाले त्या सर्व सर्व शेतकऱ्यांचे आम्ही सर्व पक्षीयांच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो.